या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. सोलापुरातून एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. पुरात वाहून आलेल्या विषारी सापाच्या दंशाने शेतकऱ्याचा मृत्यू झाला आहे. सोलापुरातील सीना नदीला पूर आला होता. पुराचं पाणी शेतकऱ्यांच्या घरातही शिरलं होतं. याच पुराच्या पाण्यातून विषारी साप घरात शिरला. सापाच्या दंशामुळे शेतकऱ्याचा मृत्यू झाला. शेतकऱ्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. केरप्पा बजरंग बंडगर असे मृत शेतकऱ्याचे नाव आहे. ते उत्तर सोलापुरातील पाथरी गावातील रहिवासी होते. गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रात पावसाने धुमाकूळ घातला आहे. संततधारेमुळे अनेक भागात महापूर सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. लाखो शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झालं आहे. काही शेतकऱ्यांनी शेतीची झालेली नासधूस पाहून आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. मराठवाडा आणि सोलापुरातील परिस्थिती अतिशय भयावह झाली आहे. अशातच आणखी एका शेतकऱ्याच्या मृत्यूनंतर हळहळ व्यक्त होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an